ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी भाग सव्वीसावा. ज्ञानदेव चांगदेव ऐक्य भाग सहावा, ओव्या आहेत अठ्ठेचाळीस ते पन्नास. चांगदेव व ज्ञानदेव यांचं ऐक्य कसं आहे ते ज्ञानदेव दृष्टांतानं स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, जो जागोनी निद देखे तो देखणेपणा जेवी मुके, तेवी तू ते देखोनी मी थाके काही न होनी. जो जागा राहून निद्रा पाहण्याचा प्रयत्न करतो तो द्रष्टेपणाच गमावून बसतो. तसेच तुला पाहण्याच्या प्रयत्नात मी काही न होऊन राहतो. अंधाराचे ठाई सूर्यप्रकाश तव नाही, परी मी आहे हे काही नवचेची जेवी. अंधाराच्या ठिकाणी सूर्यप्रकाश तर नसतोच, पण मी आहे हे भान कधीच जात नाही. तेवी तू ते मी गिवसी, तेथे तू पण मी पणेसी, उखते पडे ग्रासी भेटीची उरे. त्याप्रमाणे तुला भेटायला जावे तर तूपणाचा मीपणासह ग्रास होतो व नुसती भेटच शिल्लक राहते. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, जागोनी जो धावे पहा या निद्रेस, देखते पणास मुके जैसा, तैसे तुझे घेवो जाताची दर्शन, होतसे मी लीन आत्मरूपी. जैसे आपुलिया अस्तित्वाचे भान, न लोपते जाण अंधारीही, तैसे शोधू जाता कोण तू म्हणून, अखंड स्फुरण आत्मैक्याचे. तेथे मितूपण दोन्हीही लोपन, उरे आत्मपण एकलेचे. ज्ञानदेव व चांगदेव यांचं ऐक्य कसं आहे ते स्पष्ट करण्यासाठी येथे ज्ञानदेवांनी निद्रा आणि जागृतीचा दृष्टांत दिला आहे. निद्रा आणि जागृती या दोन परस्पर विरोधी गोष्टी आहेत. निद्रा असेल तर जागृती नसणार व जागृती असेल तेव्हा निद्रा नसणार. तेव्हा आता जागे राहून निद्रा पाहण्याचा प्रयत्न करता येईल का? निद्रा ही काही दृश्य वस्तू नाही की जी दृश्यत्वाने पुढे येईल. आणि समोर दृश्यच नसेल तर द्रष्टेपण सुद्धा कसं येणार? दृश्य असेल तरच ते पाहण्यासाठी द्रष्टेपण निर्माण होते. त्यामुळे निद्रा पाहण्याच्या प्रयत्नात द्रष्टा आपले द्रष्टेपणच हरवून बसतो. ज्ञानदेव सांगतात की चांगदेवांची भेट घेण्याच्या विचाराने माझीही तशीच अवस्था झाली आहे. स्वरूपभूत ज्ञान मात्र अशा स्थितीत असताना चांगदेव म्हणजे कोणी वेगळी व्यक्ती आहे असे त्यांच्या अनुभवास येतच नाही, कारण त्यांच्याकडचा मीतूपणाच्या भावाचा लोप झाला आहे. त्यामुळे चांगदेवांचे निर्विशेष स्वरूप पाहण्याच्या प्रयत्नात काही न होणी असं होऊन जातं. ज्ञानदेव आपलं द्रष्टृत्व हरवून बसले आहेत. केवळ ज्ञान मात्र अशी त्यांची अवस्था आहे. तिथे कोणत्याही विशेषत्वास थारा नाही.
आता काही न होऊनही मी राहतो याचा अर्थ मीच नाहीसा होतो असा नाही. त्यासाठी ते अंधाराचं उदाहरण देतात. अंधाराच्या ठिकाणी सूर्यप्रकाश नाही ही गोष्ट स्पष्टच आहे. अंधारात आपण असू तर आपण कोणालाही दिसणार नाहीच, पण आपले शरीरही आपल्याला दिसणार नाही. पण म्हणून आपली मीपणाची जाणीव काही नष्ट होत नाही, आपण स्फुरण रूपाने असतोच. या दृष्टांतातून ज्ञानदेवाने इंद्रिय गोचर असणे व केवळ ज्ञानमात्र असणे यातील भेद चांगल्या प्रकारे स्पष्ट केला आहे. अंधार डोळ्याला दिसत असला तरी ती दृश्य वस्तू नाही, केवळ असणेपणाने युक्त अशी ती गोष्ट आहे. त्यामुळे ती वस्तू पाहण्याचे द्रष्टेपणही द्रष्टा हरवून बसतो व आपले केवळ ज्ञानरूप अनुभवतो. म्हणून ज्ञानदेव चांगदेवांना सांगतात की अशा परिस्थितीत तुझी वेगळीकीने भेट घेणार तरी कशी? तुला भेटायला जावे तर तू पणासह मी पणाच नाहीसा होतो व अखंडईकर असं भेटच शिल्लक राहते. गंगा सागराला मिळाली की तिचे नामरूप नाहीसं होतं, ती वेगळेपणे प्रतीतीच येत नाही. पण म्हणून तिचे पाणी नाहीसे होत नाही, ते सागररूप झालेले असतेच, केवळ नामरूपांचे अनेकत्व नाहीसं होतं. ज्ञानदेव सांगतात की त्याचप्रमाणे तुझी भेट घ्यायच्या विचाराने जरी मी तू पण नाहीसे झाले असले तरी आपले स्वरूप नष्ट होत नाही, ते अनादी ऐक्य आहे तसंच आहे. हे ऐक्य हीच आपली सिद्ध भेट आहे. पुढे आपली ही सिद्ध भेट कशी आहे ते ज्ञानदेवाने स्पष्ट केलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.